स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की तुम्ही कशाप्रकारे तुमच्या रेशन कार्डमध्ये तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो ॲड करू शकता, तोही तुमच्या मोबाईलमधून. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर त्यासाठी तुम्हाला प्लेस्टोरवरती जाऊन मेरा रेशन 2.0 हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि डाउनलोड केल्याच्यानंतर हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर अशा काही प्रकारचा सरफेस या ॲपचा तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यावरती आल्याच्यानंतर बेनिफिशरी युजर याच्यावरती क्लिक करून एंटर your Aadhaar number हा तुम्हाला टाकायचा आहे. वर दोन लॉग इनच्या खाली ऑप्शन दिसतील, त्याच्यावरील पहिला बेनिफिशरी युजर हा ऑप्शन निवडायचा आहे. तुमचा आधार नंबर तुम्हाला जो आहे तो टाकून द्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर दाखवलेला कॅप्चा जशाची तसा तुम्हाला येथे फिल करून द्यायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्यानंतर log in with OTP याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP तुमच्या लिंक मोबाईल नंबरवर पाठवला जाईल. OTP आल्याच्यानंतर तो तुम्हाला येथे जशाच तसा टाकून व्हेरीफाय याच्यावरती क्लिक करायचं आहे. OTP verified successfully. त्याच्यानंतर क्रिएट पिन, जर तुम्हाला तुमचा पिन जर क्रिएट करायचा असेल तर तुम्ही तो लगेच क्रिएट करा, नसेल करायचं तर स्किप करा. आपण स्किप करूयात. स्किप केल्याच्यानंतर तुम्ही टाकलेल्या आधार नंबरनुसार तुमची रेशन कार्डची डिटेल तुम्हाला या इंटरफेसवरती दाखवली जाईल. तर तुम्ही या इंटरफेसवरती दाखवली गेल्याच्यानंतर तुमच्या रेशन कार्डमधील जेवढे तुमचे फॅमिली मेंबर तुमच्या रेशन कार्डमध्ये ॲड असतील त्याविषयीची जी पेंडिंग मोबाईल अपडेट आहेत येथे तुम्हाला दाखवलं जाईल आणि पेंडिंग मोबाईल अपडेट याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे पाहू शकता inability you do update the mobile number for your family member, म्हणजेच तुमच्या ॲड असणारा रेशन कार्डमधील जेवढे काही फॅमिली मेंबर आहेत त्यांचे तुम्ही मोबाईल नंबर येथे ॲड करू शकता. तर येथे तुम्ही पाहू शकता माझ्या रेशन कार्डमधील 3 कंटेंट तुम्ही येथे पाहू शकता की ज्याच्यावरती मोबाईल नंबर अपडेट करणं पेंडिंग आहे. त्याच्यामधील मी आता एक करून दाखवतो, तुम्ही पहा कशा प्रकारे तुम्ही देखील अपडेट करू शकता. तर व्ह्यू याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्ह्यू याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर अपडेट मोबाईल नंबर अशा प्रकारचं पेज ओपन झाल्याच्यानंतर जो रेशन कार्डमधील आपल्याला ज्याचा नंबर अपडेट करायचा आहे त्याचं नाव सुरुवातीला दाखवलं जाईल, त्याचं जेंडर दाखवलं जाईल आणि त्याच्यानंतर मोबाईल नंबर हे अशा प्रकारे तुम्हाला दाखवलं जाईल. तर याच्यावरती जो काही मोबाईल नंबर तुम्हाला अपडेट किंवा ॲड करायचा आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला येथे टाकून द्यायचा आहे. टाकून दिल्याच्यानंतर सबमिट याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP send successfully, तर त्या नंबरवर तुम्हाला OTP पाठवला जाईल.
तो OTP तुम्हाला इथे टाकून व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता व्हेरीफाईड सक्सेसफुली. ते झाल्याच्यानंतर your request has been successfully submitted to direct food and supply officer. तर त्यांच्याकडे तुमची मागणी पाठवली गेलेली आहे. रिक्वेस्ट ID तुम्हाला येथे दाखवली गेलेली आहे. तुम्हाला तुमची रिक्वेस्ट ID आणि ही जर डेट सांभाळून ठेवायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, हा तुमच्या कामात येईल. तर तुम्ही पाहू शकता त्याच्यानंतर आपल्याला ओके याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर आपले पेंडिंग मोबाईल नंबर 2 अपडेट करायचे बाकी आहेत. तर आत्ताच आपण पाहिलं आहे की कशाप्रकारे आपण आपल्या मोबाईलमधूनच आपल्या रेशन कार्डमध्ये आपला मोबाईल नंबर ॲड किंवा अपडेट जो आहे तो करू शकतो. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.